अपघात अचानक नसतो. गरुड पुराणाचा धक्कादायक सत्य. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो जेव्हा आपण एखाद्या अपघाताची बातमी ऐकतो तेव्हा लगेच म्हणतो, नशीब खराब होतं, देवाची इच्छा होती, त्याचा वेळ पूर्ण झाला होता. पण कधी थांबून विचार केलात का? दररोज लाखो लोक रस्त्यावर चालतात, मग अपघात एखाद्याच्याच बाबतीत का घडतो? एखादी छोटी धडक कोणाचा जीव घेते आणि एखादा माणूस मोठ्या अपघातातूनही वाचतो. हे सगळं खरंच फक्त योगायोग आहे का, की यामागे एखादा खोल नियम आहे? गरुड पुराण सांगतं, या जगात काही अचानक घडत नाही. जे आपल्याला अचानक वाटतं ते प्रत्यक्षात खूप आधीपासून तयार होत असतं. माणूस फक्त शेवटचा क्षण पाहतो, पण त्या क्षणामागे जोडलेलं संपूर्ण आयुष्य त्याला दिसत नाही. मृत्यू ही एका क्षणाची घटना नसते, तो म्हणजे संपूर्ण आयुष्यात केलेल्या कर्माचा अंतिम निकाल असतो. जेव्हा एखाद्या माणसाचा जन्म होतो तेव्हा तो फक्त शरीर घेऊन येत नाही, तो आपल्या मागील कर्माचा संपूर्ण हिशोब घेऊन येत असतो. जसं गाडीत जितकं इंधन टाकलं इंधन टाकलं तितकीच गाडी चालते, तसंच माणसाच्या श्वासाची संख्या त्याच्या कर्मावर ठरलेली असते. म्हणूनच कोणी दीर्घायुष्य जगतो, कोणी लवकर निघून जातो. फरक असतो फक्त कर्माचा. तुम्ही पाहिलं असेल, काही मुलं जन्मताच निघून जातात, काही एक वर्षात, काही चार, काही दहा. लोक म्हणतात देवाने बोलावलं, पण गरुड पुराण सांगतं, आत्मा आपल्या कर्माचा लेखा घेऊनच येतो. जर त्या लेख्यात आयुष्याचं पान लहान असेल तर शरीर जास्त काळ साथ देऊ शकत नाही. मृत्यू कधीच अचानक येत नाही. अचानक फक्त माणसाला त्याची जाणीव होते. मृत्यूपूर्वी आपल्याला अनेक संकेत मिळतात. मन अस्वस्थ होतं, चुकीचे निर्णय होणं, इशारांकडे दुर्लक्ष करणं, पण माणूस त्यांना क्षुल्लक समजून टाळतो. जेव्हा एखादा माणूस दुसऱ्यांना दुःख देतो, फसवतो, कोणाच्या मजबुरीचा फायदा घेतो किंवा कोणाचा हक्क हिरावतो, तो म्हणतो कोणी पाहिलं नाही. पण गरुड पुराण सांगतं, कर्म कधीच आंधळे नसते. प्रत्यक्ष प्रत्येक अश्रू, प्रत्येक आह, प्रत्येक बद्दुआ आपली जागा नक्की बनवते. म्हणूनच एकाच रस्त्यावर एक वाचतो आणि दुसरा नाही, कारण दोघांचं कर्माचं ओझं सारखं नसतं. अपघात हा फक्त माध्यम असतो, तो कारण नसतो. मित्रांनो, पण हे सगळं भीती पसरवण्यासाठी नाही, तर सावध करण्यासाठी आहे. गरुड पुराण सांगतं, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत कर्म बदलण्याची संधी आहे. आज नाही कुणाला माफ केलं, कुणाचं दुःख समजून घेतलं, भुकेल्याला अन्न दिलं, कमकुवतांचा आधार बनला, तर तेच कर्म तुमच्या मृत्यूची रेषा हलकी करू शकतं. म्हणूनच काही लोक मोठ्या अपघातातून वाचतात, कारण कुणाची तरी दुवा त्यांच्यासाठी ढाल बनलेली असते. मित्रांनो, गरुड पुराणाचा अंतिम संदेश एकच आहे, मृत्यू अटळ आहे, पण मृत्यू कसा असेल हे आपल्या हातात आहे. आपण कसं जगतो, कोणाला दुःख दिलं, कोणाला आधार दिला, हेच सगळं ठरवतं आपली शेवटची श्वास कशी असेल. म्हणून मृत्यूची नाही, कर्माची भीती ठेवा, कारण कर्मच जीवन लिहितात आणि कर्मच शेवट ठरवतात. मित्रांनो, विषय आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.